नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत अशा भाजीपाला पिकाबद्दल ज्याला बाजारात वर्षभर चांगली मागणी असते. या पिकाची लागवड सोपी आहे आणि कमी कालावधीत भरघोस नफा मिळतो. मित्रांनो, आजचा विषय आहे बिट लागवड. या व्हिडिओमध्ये आपण हंगाम, जमिनीचा प्रकार, हवामान, खत, औषधे व्यवस्थापन, लागवडीचा खर्च, बाजारभाव आणि नफा या सर्व मुद्द्यांवर सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मित्रांनो, सबस्क्राईब करा बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
बिट लागवड हंगाम. बीट हे असे पीक आहे जे वर्षभर घेतले जाऊ शकते. हंगामी लागवड ही पावसाळी आणि हिवाळ्यामध्ये चांगली जमते. जून महिन्यापासून ते फेब्रुवारीपर्यंत या पिकाची लागवड करता येते. लागवडीपासून साधारण पंचेचाळीस ते साठ दिवसांमध्ये बीटाची काढणी करता येते. त्यामुळे हे पीक अल्पावधीतच उत्पन्न देणारे पीक आहे. जमिनीचा प्रकार. बीट लागवडीसाठी हलकी, मध्यम, भारी, सर्वात महत्त्वाचे भुसभुशीत व सेंद्रिय तत्वांनी समृद्ध जमीन उत्तम राहते. पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन असावी. जमिनीचा पीएच सहा ते साडेसातच्या दरम्यान असेल तर बीटाचे उत्पादन चांगले मिळते. मित्रांनो, बीट बियाण्याचा जर विचार केला तर आपल्या लोकल बाजारपेठेमध्ये मागणी असणारी व्हरायटी लागवड करावी. त्यामध्ये सिजंटा सीडची रुडी किंवा ॲडव्हान्टा सीडची लालिमा किंवा सकाटा सीड्स किंवा तुम्हाला अनुभव असलेली कोणतीही चांगली उत्पादन देणारी व्हरायटी तुम्ही लावू शकता. मित्रांनो, लागवडीचा जर विचार केला तर बीट लागवड करताना दोन बियांमधील अंतर हे सात ते आठ इंच असावे आणि दोन ओळींमधील अंतर हे सुद्धा सात ते आठ इंच असावे. बीट लागवड सरीवरंबा, गादी वाफे, सपाट वाफे, बेड अशा विविध पद्धतीने लागवड करता येते. लागवड करताना बियाणे टोकन पद्धतीने लावता येते किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी यंत्राने पेरणी करता येते. दोनशे ग्रॅम बियाण्यामध्ये साधारण चार ते पाच गुंठे क्षेत्राची लागवड होते. प्रति एकरी सोळाशे ते दोन हजार ग्रॅम बियाणे लागते. हवामान. बीट हे थंड हवामानातील पीक आहे. अठरा ते पंचवीस अंश सेल्सिअस तापमानात बीट पिकाची चांगली वाढ होते. जास्त उष्णतेमध्ये बीटाची उगवण क्षमता कमी होते. खत व्यवस्थापन. बीटाच्या चांगल्या उत्पादनासाठी खत व्यवस्थापन खूप महत्वाचे आहे. लागवडीपूर्वी शेतात शेणखत टाकावे. रासायनिक खतांमध्ये नत्र पंचवीस किलो, स्फुरद वीस किलो, पालाश वीस किलो प्रति एकरी द्यावे किंवा जमिनीच्या प्रकारानुसार पंधरा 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 किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा दहा सव्वीस सव्वीस यांचा योग्य वापर करावा. बीट या पिकाला एकच सोटमूळ असते, त्यामुळे या खतांसोबत ह्युमिक आणि मायकोरायझा यांचा वापर केला तर नक्कीच उत्पादनात वाढ होते. रोग व किडे व्यवस्थापन. बीट या पिकावर पाने गुंडाळणारी अळी, चुरडा मुरडा रोग, पानांवरील डाग, कंद पोखरणारी अळी अशा समस्या दिसतात. यावर नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्रिड किंवा स्पिनोसॅड किंवा इमामेक्टिन बेन्झोएट यांसारखी कीटकनाशके फवारावीत. कंद पोखरणाऱ्या अळीसाठी मेटारायझिम ॲनिसिप्ली हे जीवाणू आणि त्याच्यासोबत क्लोरोपायरिफॉस यांचा पाण्यामधून वापर करावा. बुरशीजन्य रोगांवर मॅन्कोजेब, हेक्साकोनोझोल, कार्बेन्डायझिम यांसारखे बुरशीनाशके उपयोगी पडतात. सिंचन व्यवस्था. बीट पिकासाठी ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन यांचाही वापर करता येतो आणि ते नसेलच तर अगदी पाट पाण्याने सुद्धा या पिकाचे उत्पादन घेता येते. खर्च, सरासरी बाजारभाव आणि एकूण नफा. मित्रांनो, बीट लागवडीसाठी एकरी बियाणे, मशागत, मजुरी, खते, औषधे इत्यादींचा सर्वसाधारण खर्च हा वीस ते पंचवीस हजार रुपये प्रति एकरी येतो. बीटाचा बाजारभाव हा हंगामानुसार बदलतो. सर्वसाधारण दहा रुपये ते वीस रुपये किलो बाजारभाव मिळतात. स्थानिक बाजारपेठ, घाऊक मार्केट आणि थेट विक्री यामध्ये बाजारभावात थोडा फरक पडू शकतो. बीट पिकाचे प्रति एकरी आठ ते दहा टनांपर्यंत उत्पादन मिळते आणि सरासरी सर्वसाधारण दर बारा रुपये प्रति किलो धरला तर एकूण उत्पन्न एक लाख ते एक लाख वीस हजार रुपयांपर्यंत मिळते. त्यामधून खर्च वजा केला तर निव्वळ नफा ऐंशी हजार ते एक लाख रुपये प्रति एकरी सहज मिळू शकतो. तर मग मित्रांनो, बीट लागवड सोपी, अल्पावधीची आणि फायदेशीर शेती आहे. योग्य हवामान, योग्य खत व्यवस्थापन आणि बाजारपेठेची मागणी पाहून लागवड केली तर या पिकातून भरघोस उत्पादन घेता येते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तेव्हा लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.